अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत powerful remedy. Law of attraction, जे उपाय तुम्हाला ऐकायला आवडतात, जे उपाय मला सांगायला आवडतात आणि तेच उपाय तुम्हाला करायला आवडतात. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये इतकी शक्ती आहे की जेव्हा तुम्ही पूर्ण पॉझिटिव्हिटीने हे उपाय करता तेव्हा ते 100% तुम्हाला रिझल्ट देतात. बघा, आपल्या प्रत्येकाच्या आपल्या आयुष्यात काही ना काही इच्छा असतात. कधी आपल्याला नोकरी हवी असते, कधी आपल्याला पैसा हवा असतो, कधी कर्जातून मुक्तता हवी असते, कधी स्वतःची गाडी हवी असते, कधी आपल्याला घरात एखादी वस्तू घ्यायची असते, स्वतःचा एखादा फ्लॅट हवा असतो किंवा आपल्या मुलांच्या काही इच्छा असतात. आपण त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करतो, पण जेव्हा आपलं नशीब साथ देत नाही, आपलं नशीब अपुरं पडतं, तेव्हा ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. पण लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये इतकी शक्ती आहे की आपल्या नशिबापेक्षाही हे उपाय आपल्याला जास्त साथ देतात. कारण ब्रह्मांडामध्ये, युनिवर्समध्ये इतकी शक्ती आहे की तुम्ही लाख मागाल तर ती युनिवर्सची, ब्रह्मांडाची शक्ती तुम्हाला 10 लाखसुद्धा देईल. फक्त ती मिळवण्यासाठी, जे काही इच्छित आपलं आहे किंवा जे आपल्याला हवं आहे ते मिळवण्यासाठी तेवढ्याच पॉझिटिव्हिटीने तुम्हाला काही रेमेडी करायची आहे. आज मी तुम्हाला असा एक एंजल नंबर सांगणार आहे, ज्या नंबरने तुम्ही तुमच्या आयुष्यात तुमच्या ज्या काही अपूर्ण असणाऱ्या, अडलेल्या, थांबलेल्या, कठीण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करू शकता. फक्त हा नंबर योग्य पद्धतीने तुम्हाला वापरायचा आहे आणि तुम्हालाच तुमच्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट नेहमीच तुम्हाला सांगत असते की लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये एकच गोष्ट महत्त्वाची आहे. देवधर्म करत असताना आपण बऱ्याच गोष्टी पाळतो, सुतक पाळतो, सुयरे पाळतो, मासिक धर्म पाळतो, बऱ्याच गोष्टी पाळतो. पण जेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन करतो, लॉ ऑफ अट्रॅक्शनची आपण रेमेडी करतो, तेव्हा एकच गोष्ट पाळतो, ती म्हणजे पॉझिटिव्हिटी. हे उपाय करत असताना एका क्षणाला तरी निगेटिव्ह विचार आला तर उपाय तिथेच संपतो. स्वतःला पूर्ण पॉझिटिव्ह करा आणि त्याच्यानंतर हा उपाय करा. बघा, आज मी तुम्हाला 1176 नंबर सांगणार आहे. बऱ्याच लोकांनी ऐकलाही असेल. 1176 हा अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, मनी अट्रॅक्ट करण्यासाठी, ज्या काही आपल्या इच्छा आहेत, कठीण इच्छा आहेत, त्या मॅनिफेस्टेशन करण्यासाठी 1176 हा नंबर अत्यंत लकी मानला जातो, जो लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये सर्व कामना, सर्व इच्छा पूर्तीसाठी सर्व नंबरचा सर्वात महानंबर म्हणून ओळखला जातो. आता हा नंबर वापरत असताना तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्याही एका दिवशी, जो दिवस तुमच्यासाठी आवडीचा आहे, जो दिवस तुम्हाला आवडतोय, त्या दिवशी या रेमेडीची सुरुवात करायची. एक हिरव्या रंगाचा पेन आणि सफेद रंगाचा कागद, हिरव्या रंगाचा पेन आणि सफेद रंगाचा कागद घ्यायचा. सफेद रंगाच्या कागदावर हिरव्या रंगाच्या पेनाने 1176 हा नंबर लिहायचा. 1176, 1176. सफेद कागद घेतलाय, 1176, 1176 हा नंबर लिहून झाला की त्या नंबरच्या खाली आपली इच्छा लिहायची. नोकरी, पैसा, जे तुम्हाला हवं आहे, धनप्राप्ती, कर्जमुक्ती, प्रमोशन, फ्लॅट, गाडी, जे तुम्हाला हवं आहे ते तुम्हाला त्या नंबरच्या खाली लिहायचं आहे. आता हा जो कागद आहे या कागदाची घडी करायची. 1176 नंबर लिहून त्याच्या खाली इच्छा लिहून या कागदाची चौकोनी घडी करायची. ठीक आहे. आता ही चौकोनी केलेली घडी उजव्या हातात घ्यायची. उजव्या हातात घेतल्यानंतर तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन त्या कागदाला, त्या नंबरला द्यायचे आहेत. आता समजा मी नोकरीसाठी ही रेमेडी करत आहे, तुम्हाला म्हणायचं आहे की मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, नोकरीचं ठिकाण खूप चांगलं आहे, पगार चांगला आहे आणि मी खूप खुश आहे. हे सगळं घडलेलं आहे 1176 या अंकामुळे. 1176 thank you universe, 1176 thank you universe. 1176ला सुद्धा धन्यवाद आणि युनिवर्सला, ब्रह्मांडाला सुद्धा धन्यवाद. ठीक आहे. आता समजा तुम्ही हा उपाय करत आहात पैशांसाठी, तुम्हाला म्हणायचं माझ्याकडे खूप पैसा आहे, माझी आर्थिक परिस्थिती खूप चांगली आहे, माझ्या आयुष्यामध्ये मला हवा तितका पैसा मिळालेला आहे, माझी जी काही दरिद्रता गरिबी आहे ती आता संपलेली आहे आणि मी खूप खुश आहे. 1176 धन्यवाद, thank you universe. ठीक आहे. म्हणजे 1176ला सुद्धा तुम्हाला thank you म्हणायचं आहे आणि युनिवर्सला सुद्धा तुम्हाला thank you म्हणायचं आहे. ज्या इच्छेसाठी तुम्ही ही रेमेडी केलेली आहे त्या कागदावर तुमची जी इच्छा लिहिलेली आहे तीच इच्छा तुम्हाला सतत, तीच इच्छा सतत तुम्हाला म्हणत त्या कागदाला, त्या नंबरला तुम्हाला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायचे आहेत. ते मॅनिफेस्टेशन तुम्हाला सतत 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 करत राहायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर काय करायचं, हा कागद आपल्यासोबत ठेवायचा, आपल्याजवळ. ट्रॅक टी शर्ट घालताय खिशात ठेवा, कुर्ता वगैरे घालताय त्याच्या खिशात ठेवा, साडी घालताय, सॉरी साडी नेसत असाल तर आपला जो पदर असतो त्या पदराला हा कागद बांधून ठेवा. तुमच्यासोबत हा कागद ठेवायचा आहे. रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा हा कागद तुमच्या उशीखाली ठेवायचा आहे, उशीखाली. आता सकाळी पुन्हा तुम्हाला उठायचं आहे. सकाळी छान स्नान, आपलं जे काही सकाळचं आहे सगळं काही आवरलं की त्याच्यानंतर सगळ्यात पहिले चहा पिण्याच्या पण अगोदर, सकाळचं जे तुम्ही पाणी पिता त्याच्या पण अगोदर आणि तुमच्यासोबत तुमच्या उशीखाली ठेवलेला हा जो कागद आहे ते तिथून काढायचा आहे, तोच कागद काढायचा.
पुन्हा आपल्या उजव्या हातात घ्यायचा, आपल्या उजव्या हातात घ्यायचा आणि पुन्हा त्या कागदाला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायच्या. माझी ही ही इच्छा पूर्ण झालेली आहे, मी खूप खुश आहे, आनंदित आहे, 1176, thank you universe, असं त्या कागदाला, त्या नंबरला पूर्ण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन तुम्हाला द्यायचे. कमीत कमी 21 वेळा. किती? 21 वेळा. 21 वेळा तरी तुम्हाला तेच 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 पॉझिटिव्हिटीने व्यक्त करत राहायचं आहे. पॉझिटिव्ह व्हायब्रेशन 21 वेळा तुम्हाला देत राहायचे आहेत. ठीक आहे. हे सगळं करून झालं की पुन्हा तो कागद दिवसभर सोबत ठेवायचा, रात्री झोपताना उशीखाली ठेवायचा. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी, तिसऱ्या दिवशी पुन्हा सेम, असं कमीत कमी 21 दिवस. 1176 हा नंबर 21 दिवस एकच कागद. तुम्हाला सांगते, 21 दिवसांच्या आत तुम्ही ज्या गोष्टीसाठी ही रेमेडी करत आहात, नोकरी असेल नोकरी मिळेल, प्रमोशन असेल प्रमोशन मिळेल, पैसा हवा असेल कुठून का होईना पण पैसा येईल. जी पण तुमची इच्छा असेल, सतत अडत होती, सतत अडथळा येत होता, विघ्न येत होतं, सतत ती इच्छा राहत होती, ती इच्छा तुमची 100% पूर्ण होईल. खूप साध्या खूप सोप्या रेमेडी आहेत, पण जेवढ्या मनापासून ट्रस्टने तुम्ही कराल तितक्या लवकर ह्या रेमेडीज तुम्हाला अनुभव देतात. तुम्हाला एक छोटासा माझा अनुभव सांगते. जवळपास एक 4 महिने झाले असतील आणि 4 महिन्यापूर्वी ही रेमेडी मी केली होती. आता कशासाठी केली होती तेही तुम्हाला मी सांगते. ॲक्च्युली <clears throat> आमच्याच नात्यात, म्हणजे आमच्याच जवळचे, माझ्या मिस्टरांच्या अत्यंत जवळचे एक मित्र आहेत. तर त्यांनी जवळपास 1 वर्षभरापूर्वी यांच्याकडनं 2 लाख रुपये घेतले होते. बरोबर 2 लाख रुपये घेतले होते. ॲक्च्युली ते आमच्या नात्यातले सुद्धा आहेत. आणि जेव्हा ते देण्याची वेळ आली, म्हणजे त्यांनी 1 ते 2 महिन्यासाठी घेतलेले, 1-2 महिना जाऊ दे, त्याच्यानंतर 1 वर्ष उलटून गेलं, पण ते देण्याचं काहीच नाव नाही, काहीच नाही. आता ॲक्च्युली आम्हाला पण गरज होती. मी यांना म्हटलं की त्यांच्याकडनं पैसे मागा, पण हे म्हणतात की नको, बघू तो देईल नंतर. आणि मी यांच्या मागे खूप लागलेले की मागात, आपल्याला गरज आहे मागा, पण हे काही मागायचं नाव घेत नव्हते. सेम ही जी रेमेडी मी तुम्हाला सांगितली, एका कागदावर मी ते लिहिलं आणि तो कागद माझ्या हातात घेऊन मी सतत व्हिज्युअलाइज करत होते. जवळपास एक 15 दिवस ही रेमेडी माझी सुरू होती. मी सुद्धा 21 दिवसाचा संकल्प केला की 21 दिवस कंटिन्यू करणार. 15 दिवस रोज मी व्हिज्युअलाइज करायचे. मी सकाळी पण करायचं आणि संध्याकाळी दोनही वेळेला करायचे. आणि तो कागद सतत सोबत ठेवायचे, रात्री झोपताना उशीखाली ठेवायचे, दुसऱ्या दिवशी पुन्हा तो कागद, म्हणजे सतत मी त्याला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देत राहायचे की माझे पैसे मला मिळालेले आहेत, मी खूप खुश आहे, 1176 या नंबरमुळे माझं हे काम घडलेलं आहे. असं सतत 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 मी करत होते. तुम्हाला सांगते, 15व्या दिवशी ज्या व्यक्तीने आमचे पैसे घेतलेले होते, माझ्या मिस्टरांच्या मित्राने पैसे घेतलेले होते, अचानक त्यांची आणि याची गाठ झाली.
आमच्याच भागात एक मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये तो समोर आला आणि मग त्यावेळेस तो स्वतःच त्यांना म्हणाला की तुझे पैसे कधीपासून द्यायचे राहिलेत, एक दोन दिवसामध्ये माझं बिल निघालं, मिळालं तर तुझे पैसे मी तुला देतो, असं तो म्हणाला. आणि त्यांनी मला सांगितलं की असं असं भेटलेला, तर तो स्वतःच मला म्हणाला पैसे देतो, असं देईल तो. पण तरीही 15 दिवसाच्या पुढेसुद्धा मी हे करत होते. 18वा दिवस आला, 19वा दिवस आला, 20वा दिवस आला आणि माझा शेवटचा 21वा दिवस होता. या रेमेडीचा 21वा दिवस होता आणि त्या दिवशी त्या व्यक्तीने जे पैसे घेतलेले होते ते माझ्या म्हणजे त्याचा चेक तो स्वतः घेऊन आला आणि त्याचा चेक जो होता तो माझ्या मिस्टरांच्या हातात दिला की त्यावेळेस तू मला गरज होती तू दिले, आता हे तुझे पैसे तुला रिटर्न घे. म्हणजे यांनी सांगितलं नाही, कारण यांना रिलेशन तोडायचं नव्हतं, यांनी सांगितलं नाही, हटकलं नाही, काहीच नाही. पण याच रेमेडीमुळे मला तरी तो पर्सनली खूप चांगला अनुभव आला. सो तुम्हीसुद्धा नक्की करा आणि तुमचेसुद्धा असे काही अनुभव तुम्हाला आले तर आपल्या या चॅनलवरती शेअर करा.